खाली जाऊन ते तुम्हाला ठेवायचे आणि एक दिवा लावायचा. पण जे दिवा जे तुम्हाला लावायचे ते चार मुखी दिवा, म्हणजे ज्याचे चार मुख असतात ना त्यासारखा तुम्हाला एक दिवा, म्हणजे मुलाला सांगा तुम्ही, जर त्यांनी केला तर लवकर पितरांचा आशीर्वाद भेटणार. आणि नंबर 3, दर सोमवारी मुलाला सांगा संध्याकाळी महादेवच्या मंदिरमध्ये जाऊन ते गायच्या तुपामध्ये, म्हणजे गायचे जे तूप असतात त्याच्यामध्ये थोडासा कपूरचा बारीक पावडर तुम्हाला हे करायचा आणि तो दिवा लावायचा.
तर आपण पाहतोय अमरावतीतली ही दृश्य आहे. अन्नत्याग आंदोलन bachchu kadu यांचं सुरू आहे. आज 7वा दिवस आहे आणि या पार्श्वभूमीवर उद्योग मंत्री uday samant यांच्या भेटीला पोहोचलेत.
हा 16 सोमवार तुम्ही करायला सांगा, निश्चितपणे लवकर याच्या.
आता uday samant आणि bachchu kadu यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. या चर्चेमधून